चालू झालेला आहे, त्वचा कोरडी पडते कारण स्किनमधलं मॉइश्चर कमी झालेलं असतं आणि मग अशा वातावरणामध्ये किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये किंवा कोरड्या वातावरणामध्ये काही त्वचाविकार बळावतात. त्यातलाच एक त्वचाविकार म्हणजे सोरायसिस. सोरायसिस हा आजार फार जुना त्वचाविकार असतो आणि तो लवकर बरा होत नाही किंवा बरा झाला तरी त्याचा पुनरुद्भव किंवा तो परत उद्भवत असतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोरायसिस का होतो, तो पूर्णपणे बरा होतो का, किंवा आयुर्वेदिक ट्रीटमेंट त्याला योग्य असा पर्याय आहे का, किंवा बरा झाला तरी त्याचा पुनरुद्भव होतो का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल आपलं लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सोरायसिस एकदम जुनाट असा त्वचाविकार आहे जो बऱ्याच दिवसांपासून तो त्या व्यक्तीमध्ये त्रास देत असतो आणि याचं प्रायमरी लक्षण म्हणजे काय की त्वचा कोरडी होऊन माशाच्या खवल्यांसारखे असे chatte त्वचेवरती दिसतात आणि मोस्टली हे chatte तुमच्या कोपरावरती, गुडघ्यावरती, स्काल्पमध्ये, त्याला स्काल्प psoriasis म्हणतात, किंवा तळहातावरती, पायांवरती हे मोस्टली दिसत असतात. कधी कधी हा psoriasis पूर्ण अंगभर पण पसरलेला असतो, त्यामुळे पोटावरती, छातीवरती, पाठीवरती पण मोठे मोठे chatte, लालसर, पांढरट असे chatte दिसतात आणि ह्या चट्ट्यांमध्ये खाज भरपूर प्रमाणात असते आणि खाजवल्यानंतर कोंडा पडतो त्या पॅचेसमधून किंवा वरून त्वचा फार त्याची निघत असते. तर हे ह्याचं प्रायमरी लक्षण आहे. म्हणजे माशाच्या खवल्याप्रमाणे अशी राखट किंवा अशी रफ त्वचा ह्या आजारामध्ये झालेली असते. तर हा psoriasis आजार होतो कशामुळे? तर काही लोकांचं म्हणणं आहे की हा अनुवंशिक असतो किंवा तो असा संसर्गजन्य असतो, तर बिलकुल नाही. psoriasis हा एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. म्हणजे जेव्हा कधी तुमची इम्युनिटी सिस्टीम डाऊन झालेली असते तेव्हा तो असा आजार जडलेला असतो. पण आयुर्वेद म्हणतं हा आजार तो तुमच्या खाण्यापिण्याच्या अपथ्य पाळल्यामुळे किंवा स्ट्रेस फॅक्टरमुळे हा झालेला असतो. त्याचं खरं उत्तर आहे की जेव्हा तुम्ही विरुद्धान्न जास्त घेता, अवेळी खाणं खाता किंवा आंबट, दही असं जे काही अभिसंधी आहार आहेत ज्याच्यामुळे बॉडीमध्ये इरिटेशन्स होतं किंवा अति उष्ण पदार्थ किंवा उष्ण वातावरणात काम करता, तुमचं अजिबात लाईफस्टाईल मॅनेज नसते, म्हणजे कधीही जेवता कधीही झोपता, तुमचं पोट साफ होत नाही, तुमच्या शरीरामध्ये भरपूर टॉक्झिन झालेले असतात, तर ह्या कारणांमुळे हा psoriasis आजार होतो. किंवा जर थोडाफार कुठला त्वचा विकार असेल आणि त्याच वेळी तुम्ही ही सगळी अपत्य केली तर त्याचं रूपांतर तुमच्या सोरायसिसमध्ये होऊ शकतं असं आयुर्वेद सांगतो. तर त्याच्यामुळे हा बरा करायचा असेल तर त्याची ही जी काही मी कारणं सांगितलेली आहेत ती पहिल्या आधी तुम्ही बंद केली पाहिजेत. म्हणजे तुमचं जेवण वेळेवर झालं पाहिजे, तुम्ही विरुद्ध आहार, विरुद्ध आहार म्हणजे काय की फळ आणि दूध एकत्र करून तुम्ही जे स्मूदी घेता किंवा मिल्कशेक्स घेता ते बंद केलं पाहिजे.
दही किंवा आंबट पदार्थ, लिंबू गरम पाण्यात टाकणं, असे पदार्थ तुम्ही आवर्जून बंद केलं पाहिजे. किंवा तुम्ही नॉनव्हेज खात असाल तेव्हा दूध, दुधाचे पदार्थ न खाणं किंवा नॉनव्हेजवरती आईस्क्रीम खाणं, हे सगळे विरुद्ध आहाराचे प्रकार आहेत. विरुद्ध आहाराबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला विरुद्ध आहारावरती एक सेपरेट मी व्हिडिओ केलेला आहे. तर हे विरुद्ध आहार सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं त्वचा विकारांमध्ये. तसंच काही लोक ना कुठल्या फॅक्टरीमध्ये काम करत असतात, पोल्युशनला जास्त एक्सपोजर होत असतात, तर अशा वेळी सुद्धा हे त्वचाविकार बळावत असतात. काही लोकांचा psoriasis हा सीझनल असतो, म्हणजे ठराविक सीझनमध्ये, जसं आता हिवाळा चालू होणार आहे, त्वचा कोरडी पडणार आहे, तर अशा सीझनमध्ये तो ॲग्रिवेट होत असतो. काही लोकांचा psoriasis हा फक्त स्काल्प पुरताच मर्यादित असतो, म्हणजे फक्त डोक्यांमध्येच psoriasis होत असतो किंवा डोक्यांमधूनच कोंडा पडत असतो. आणि काही मुलांना किंवा काही व्यक्तींमध्ये जेव्हा स्ट्रेस फॅक्टर वाढतो तर तेव्हा तो स्ट्रेस इंड्यूस psoriasis असतो, तेव्हा तो ट्रिगर होत असतो. आणि काही लोकांना पूर्ण भर असा क्रॉनिक psoriasis असतो, बरीच वर्ष त्याच्यावर औषध घेऊन तो क्रॉनिक psoriasis झालेला असतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे psoriasis असतात. आणि psoriasis होण्याची मुख्य कारणे मी जसे सांगितलेली आहेत ह्या पद्धतीचीच ही बेसिक कारणं आयुर्वेदाने सांगितलेली आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्ही हेतू परिवर्तन केलं, म्हणजे psoriasis कशामुळे झालेला आहे, विरुद्धान्नामुळे झालेला आहे, स्ट्रेसमुळे झालेला आहे, लाईफस्टाईल डिस्टर्ब झाल्यामुळे झालेला आहे, तर ते हे सगळे फॅक्टर्स तुम्ही जर रेग्युलर केलं तर सुरुवातीला psoriasis तुमचा नक्कीच कंट्रोलमध्ये येतो. आयुर्वेदाने काही स्पेसिफिक रेमेडीज त्याच्यावरती सांगितलेल्या आहेत आणि एक उपचार पद्धती त्यांनी डिस्क्राईब केलेली आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही उपचार घेतलेत तर psoriasis तुमचा पूर्णपणे कव्हर होतो. तर ही उपचार पद्धती आहे काय? तर सुश्रुतांनी सांगितलेलं आहे की डिटॉक्स केल्याशिवाय कुठलाही त्वचाविकार हा पूर्णपणे जात नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार तुमची प्रकृती जाणून घेऊन, तुमच्या शरीरामधले इम्बॅलन्सेस जाणून घेऊन तुम्ही पहिला पंचकर्माचा प्लॅन करा. पंचकर्म ही एक संपूर्ण डिटॉक्स थेरपी आहे. तुमच्या शरीरामध्ये वात जर इम्बॅलन्स झाला असेल तर तुम्हाला बस्ती प्रक्रिया करायला लागेल. तुमच्यामध्ये पित्ताचा इम्बॅलन्स असेल तर तुम्हाला विरेचन ही पंचकर्म उपचार पद्धती करून घ्यायला लागेल. जर कफाचा इम्बॅलन्स झाला असेल तर तो तुम्हाला वमन ही उपचार पद्धती त्याच्यामध्ये करून घ्यायला लागते. पण psoriasis मध्ये जर आपण टिपिकली पाहायला गेलं तर वमन आणि विरेचन हे खूप सुंदर थेरपी याच्यामध्ये काम करतात आणि ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगले रिझल्ट येतात. तर तुम्ही पित्त आणि कफ इम्बॅलन्स झाल्यामुळे हा psoriasis झालेला असतो, त्याच्यामुळे वमन आणि विरेचन ह्या दोन थेरपी तुमच्या प्रकृतीनुसार जर तुम्ही करून घेतलात तर सुरुवातीला psoriasis तुमचा आटोक्यात येतो. त्यामुळे ही पहिली स्टेप झाली की तुमचा बॉडी डिटॉक्स तुमच्या प्रकृतीनुसार केलं.
त्याच्यानंतर तुम्हाला जी psoriasis सारखी काही औषधं आहेत ती काही काळ, काही लोकांना 3 महिने लागतील, काही लोकांना 6 महिने औषधं घ्यायला लागतील आणि ज्या लोकांचा आजार फार जुनट आहे त्यांना काही वर्ष औषधं तुम्हाला ह्या psoriasis मध्ये घ्यायची असतात. आणि जेवढं तुम्ही व्यवस्थित त्याच्याबरोबर पथ्य पाळाल, जी काही मी आधी psoriasis ची कारणं सांगितलेली आहेत ती कारणं जर तुम्ही 100% टाळली तर psoriasis तुमचा सुरुवातीच्या काळामध्ये पूर्णपणे आटोक्यात येऊन पूर्णपणे बरा व्हायला मदत होतो. ज्यांचा psoriasis नुकताच डायग्नोज झालेला आहे किंवा नुकताच त्यांना जाणवलेलं आहे की हा psoriasis आहे, 1, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष अशा काळातले psoriasis हे पूर्णपणे कव्हर होतात, डेफिनेटली कव्हर होतात. पण ही जी काही त्रिसूत्री मी तुम्हाला सांगितलेली आहे की पंचकर्म उपचार, औषधां उपचार आणि पथ्य हे जर तुम्ही व्यवस्थित पाळला तर तुमचा psoriasis पूर्ण बरा व्हायला मदत होतो. तुम्हाला कुठलाही त्वचाविकार असेल psoriasis सोडून तर तो विरुद्धान्न किंवा ह्याच कारणांमुळे तुम्हाला होत असतो. त्यामुळे त्वचाविकार जर असतील आणि तुम्ही पंचकर्म ही उपचार पद्धती करून घेतली, व्यवस्थित आयुर्वेदिक औषध उपचार घेतलेत, कंटिन्यू आयुर्वेदिक उपचार घेतलेत आणि योग्य पथ्य पाळलीत तर कुठलाही त्वचाविकार पूर्णपणे बरा व्हायला मदत होते.